नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नाश्त्यासाठी झटपट होणारी काकडीची थालीपीठं. ही थालीपीठं मस्त खमंग खुसखुशीत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. विशेष म्हणजे आपल्याला हे थालीपीठ करण्यासाठी थालीपीठाची भाजणी लागत नाही. घरात जी पिठं उपलब्ध असतील त्यापासून आपण हे थालीपीठ अगदी झटपट करू शकतो. सकाळच्या नाश्त्यासाठी करा किंवा रात्रीच्या जेवणासाठी काही हलकं खायचं असेल अशावेळी देखील तुम्ही ही थालीपीठं करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ करण्यासाठी इथे मी भांड्यामध्ये 3 प्रकारची पिठं घेतलेली आहेत. 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप तांदूळाचं पीठ आणि 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. या तिन्ही पिठांपैकी कोणतंही एखादं पीठ कमी अधिक प्रमाणात असेल तरीही चालू शकतं किंवा तुमच्याकडे घरात जर ज्वारीचं बाजरीचं पीठ असेल तेही यात घातलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये बाकी साहित्य घालूया. पाव टीस्पून हिंग घालायचा आहे, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टेबलस्पून धणे पावडर घालायची, पाव टीस्पून हळद आणि 1 टीस्पून घरगुती लाल तिखट. आपण यानंतर मिरचीचा ठेचा पण घालणार आहोत. आणि इथं मी लसूण, मिरची, ओवा आणि जिरं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. मिक्सरला लावताना यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. 12 ते 15 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या, 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून ओवा असं हे सगळी साहित्य मी मिक्सरला लावून जाडसर ठेचा केलेला आहे. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घालायचं आणि मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आता आधी आपण ही सगळी साहित्य कोरडीच पिठामध्ये मिक्स करून घेऊया, कारण आपण बनवलेला लसूण मिरचीचा ठेचा थोडासा ओलसर आहे, कोथिंबीर ओलसर आहे, ते आधी मिक्स करून घेऊया. सगळी साहित्य मिक्स करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये किसलेली काकडी घालायची आहे. इथं मी बरोबर 1 कप किसलेली काकडी घेतलेली आहे. ज्या कपने मी पिठं मोजून घेतली त्याच कपने किसलेली काकडी मोजून घेतलेली आहे. काकडीची सालं काढली आहेत, बिया काढलेल्या नाही आहेत आणि अशी मी बारीक किसून घेतलेली आहे. पाण्यासहित किसलेली काकडी आपण यामध्ये घालायची आहे. आता आपण काकडी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण काकडीला पाणी सुटलेलं आहे, काकडी ओलसर आहे. आधीच पाणी घातलं तर थालीपीठाचं सगळं मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून आधी कोरड्या पिठामध्ये काकडी मिक्स करून घ्यायची आणि मग गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून नेहमीसारखं थालीपीठाचं पीठ भिजवून घ्यायचं. काकडीचं प्रमाण देखील थोडंसं कमी अधिक केलं तरीही चालेल, पिठाचं प्रमाण पण थोडं कमी अधिक झालं तरीही चालेल. फक्त चवीनुसार मीठ आणि मसाल्यांचं प्रमाण व्यवस्थित घालायचं, मग आपली थालीपीठं चवीला अप्रतिम लागतात. काकडीचा किस मिक्स करून झाल्यानंतर बघा हे पीठ इतकं ओलसर झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी घालावं लागेल. गरजेनुसार पाणी घालूया आणि पिठाचा व्यवस्थित गोळा मळून घेऊया.
बघा, थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा असा मऊसर गोळा तयार करून घेतलेला आहे. पिठाला रंग पण सुरेख आलेला आहे. इतकं मऊसर आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अगदी थालीपीठ सहज थापता येईल. आता आपलं हे थालीपीठाचं मिश्रण तयार आहे. आपण आधी हात स्वच्छ धुवून घेऊया आणि मग थालीपीठ थापूया. इथं मी पोळपाट घेतलाय, त्यावर मी प्लास्टिकचा कागद घातलाय आणि प्लास्टिकच्या कागदाला आपण तेल लावून घेऊया. तुम्हाला हवं तर कॉटनचा स्वच्छ ओला कपडा घेऊन त्यावर थालीपीठ थापून घेतलं तरीही चालेल. तयार करून घेतलेल्या थालीपीठाच्या मिश्रणातला एक गोळा घ्यायचा आणि आपण थालीपीठ थापून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल लावायचं म्हणजे मिश्रण हाताला चिकटत नाही. कापडावर थापणार असाल तर पाणी लावायचं. अर्थात थालीपीठ जसं तुम्हाला लहान मोठं हवं असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आपण इथं प्लास्टिकच्या कागदावर थापलेलं आहे. सहज हातावर घेऊन आपण ते तव्यावर घालू एवढंच मोठं थालीपीठ करायचं आहे. थालीपीठ थोडंसं पातळच थापायचं, खूप जास्त जाड थापायचं नाही आहे, म्हणजे पटापट शेकली जातात. बघा, आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. अगदी छान गोलाकार असं थालीपीठ थापून घेतलं आहे आणि मी इतकी जाडी ठेवलेली आहे, खूप जास्त पातळ नाही आहे किंवा खूप जास्त जाड पण नाही आहे. मध्ये आपल्याला थालीपीठाला अशी छिद्र करून घ्यायची आहेत, 4-5 छिद्र करायची, म्हणजे आपण जेव्हा यामध्ये थोडंसं तेल घालून थालीपीठ भाजतो तेव्हा थालीपीठ मस्त खमंग खरपूस भाजलं जातं. एक थालीपीठ भाजून होईपर्यंत दुसरं आपण थापून घ्यायचं. बघा, कागदावरून अगदी हातावर सहज थालीपीठ येतंय आणि आपण हाताने अगदी व्यवस्थित तव्यावर घालू शकतो. चला तर आपण थालीपीठ भाजून घेऊया. थालीपीठ भाजून घेण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन हलका गरम झाल्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवायची आणि थापून घेतलेलं थालीपीठ अलगद यामध्ये घालायचं. आणि आता आपण यावर 15-20 सेकंदांसाठी झाकण ठेवायचं. वर झाकण ठेवलं म्हणजे थालीपीठाला वरून चिरा जात नाहीत. थोड्या वेळाने झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता थालीपीठ वरून थोडंसं कोरडं झालंय, पण त्याला अजिबात चिरा गेलेल्या नाही आहेत. आता आपण थोडंसं तेल घालूया. खूप जास्त तेल घालायची गरज नाही आहे आणि लगेचच थालीपीठ पलटून घेऊया. थालीपीठ आपण लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत, म्हणजे ती छान एकसारखी आतपर्यंत भाजली जातात. थालीपीठाला जे आपण छिद्र केलेले आहेत त्यामध्ये 2-2 थेंब तेल घालायचं आणि दुसरी बाजू पण अगदी छान भाजून घ्यायची. 25-30 सेकंदानंतर बाजू पलटून घेऊया आणि बघूया तळाकडून भाजलंय का. बघा, तळाकडून अगदी छान एकसारख्या रंगावर भाजलं गेलंय, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता वरची बाजू थोडीशी भाजण्याची शिल्लक होती म्हणून अगदी थोडा वेळ दुसरी बाजू पण भाजून घ्यायची. बघा, मस्त खमंग खुसखुशीत असं आपलं थालीपीठ तयार आहे. एखाद्या जाळीदार प्लेटवर काढून घेऊया. दुसरं थालीपीठ भाजून घेण्याआधी तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि मग अलगद थालीपीठ ठेवायचं. बघा, अगदी छान अशी थालीपीठं मी एकसारखी थापून घेतलेली आहेत. लो मीडियम फ्लेमवर 25-30 सेकंदांसाठी झाकण ठेवूया. थोड्या वेळाने झाकण काढायचं आणि वरून थोडंसं तेल घालायचं.
आणि मग थालीपीठ लगेचच पलटून दोन्ही बाजू अगदी छान खमंग खरपूस भाजून घ्यायच्या. बघा, दुसरं थालीपीठही अगदी छान भाजून झालेलं आहे. भाजून घेतलेलं थालीपीठ जाळीदार प्लेटवर काढायचं म्हणजे त्यातली जास्तीची वाफ निघून जाते. गार झाल्यावर एकावर एक ठेवली तरीही चालतील. अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं करून घेऊया. सगळी थालीपीठं आपली भाजून झालेली आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली आहेत. थालीपीठांसोबत इथं मी दही सर्व केलेलं आहे. तुम्ही घरगुती लोणी सर्व केलं तरीही उत्तमच चवीला छान लागतात किंवा कोणत्याही प्रकारच्या लोणच्यासोबत तुम्ही ही थालीपीठं सर्व करू शकता. बघा, इतकी मोठी थालीपीठं मी थापलेली आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 10 थालीपीठं झालेले आहेत आणि दोन्ही बाजूनी अगदी छान आपली थालीपीठं भाजली गेली आहेत. अजिबातच चामट झालेली नाही आहेत. मस्त खुसखुशीत अशी आपली थालीपीठं आहेत. अगदी 10-12 तासानंतर देखील ती छान अशीच्या अशी राहतात. गरम गरम खाल तर चवीला उत्तमच लागतात. अशाच पद्धतीने ही काकडीची थालीपीठं तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.